आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
श्री संत ज्ञानेश्वर माउलींच्या पालखी सोहळ्यात अग्रभागी असणाऱ्या देवाच्या व स्वाराच्या अश्वांचे पेठ तालुका वाळवा येथे भाविकांनी स्वागत केले. अंकली जिल्हा बेळगाव येथून माऊलींचे या अश्वांनी आळंदीकडे प्रयाण केले आहे. त्यांचा मुक्काम पेठ येथे होता. या अश्वांचे तिळगंगेच्या पात्रातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरासमोर विधिवत पूजन करण्यात आले. अक्षय परीट, गणपती डंग, तुकाराम कोळी, ऋषिकेश साळुंखे, विशाल कामटे, श्रावण कोळी, रवी कामटे हे सेवेकरी या अश्वांसोबत आहे. अश्वांच्यासाठी वारकरी बांधवांनी गूळ व डाळ यांचा शिधा सेवेकरांच्याकडे सुपूर्द केला. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद सभापती जगन्नाथ माळी, उरुण इस्लामपूर येथील हबप दशरथ पाटील, सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर पेटकर, अंबादास पेटकर, विनायक नायकल, विकास पेटकर, महेश पेटकर, शंकर नायकल, राजेंद्र पाटील, नाना चव्हाण, माणिक पाटील यांची उपस्थिती होती.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.